नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, नमो भीमाय. ज्या सम्राट अशोकाने आपल्या नुसत्या वाणीतूनच नव्हे तर कृतीतून सिद्ध केलं की या जगाला युद्ध नको बुद्ध हवा, त्या सम्राट अशोकाच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. सर्वांचं मंगल व कल्याण हो अशी कामना करतो. ज्या सम्राट अशोकाच्या राजकीय कारकिर्दीला भारताच्या इतिहासामध्ये भारताचा सुवर्णकाळ अशी नोंद झालेली आहे, ज्या सम्राट अशोकाला भारतातच नव्हे तर सबंध विश्व गौरवाने स्मरण करतं, त्या सम्राट अशोकाच्या अशोकाचा जन्मदिवस अर्थात पाच एप्रिल दिन. या सम्राट अशोकाच्या जयंती दिनाचे औचित्य साधून महाबोधी विहार बोधगया येथे मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात सम्राट अशोकाची जयंती उत्सव संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे देशात अनेक ठिकाणी सम्राट अशोकाची सम्राट अशोकाची जयंती उत्सव सर्वत्र संपन्न होणार आहे. आपल्या सर्वांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या सभेनेही सर्व जिल्हा, सर्व तालुका, ग्रामशाखा यांना आदेश दिला आहे की पाच एप्रिल या दिवशी सम्राट अशोकाच्या जीवनचरित्राचं प्रबोधन व्हावं. या निमित्तानं ज्या ठिकाणी तथागत सम्यक संबुद्धांना, ज्या ठिकाणी सिद्धार्थ भगवान गौतम बुद्धांना सम्यक संबोधी प्राप्त झाली, ते बौद्धांच्या अस्मितेचं पवित्र ठिकाण अजूनही बौद्धांच्या ताब्यात नाही. यासाठी गेली चाळीस पंचेचाळीस दिवसापासून बोधगया येथं आंदोलन सुरू आहेत. या ठिकाणी भारतातलीच बौद्ध नव्हे तर संबंध विश्वातल्या बौद्ध धम्मियांनी या आंदोलनाला समर्थन दिलेलं आहे, पाठबळ पाठबळ दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या बौद्ध महाबोधी बुद्ध विहाराचा ताबा बौद्धांना अजूनही मिळालेला नाही. ज्याप्रमाणे हिंदूंचं देवस्थान हिंदूंच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनांची देवस्थानं ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, मुसलमानांची देवस्थानं मुसलमानांच्या ताब्यात आहे, त्याचप्रमाणे बौद्धांची देवस्थानं बौद्धांच्या ताब्यात असावी या दृष्टिकोनातून हे आंदोलन सुरू आहे. आणि अशा या ठिकाणीच भव्य दिव्य रीतीनं या सम्राट अशोकाचा जन्मदिन संपन्न होणार आहे. सम्राट अशोकाच्या जयंतीनिमित्तानं बोधगयेचा याने म्हणजेच महाबोधी विहाराचा इतिहास सर्वांना समजला पाहिजे या हेतूनं मी माझ्या वैयक्तिक विचाराप्रमाणे सम्राट अशोकाचा विषय या ठिकाणी देण्याचा माझा प्रयत्न आहे. ज्या बोधगयेमध्ये हे बोधिविहार आहे ते बो महाबोधी विहार बिहार राज्यात आहे आणि या बिहार राज्याची राजधानी पाटणा शहर आहे. या बिहारला इतिहासामध्ये मगध देश अशी ओळख आहे आणि ज्या बिहार राज्याची राजधानी पाटणा आहे त्या पाटणा शहराचं नाव इतिहास काळामध्ये पाटलीग्राम असं असून त्याला पुढे पाटलीपुत्र असं संबोधण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने सम्राट अशोकाचा जो राज्यकारभार चालत होता, त्यांचे जे राज्य होतं ते राज्य म्हणजे आजचं ज्याला बिहार असं म्हटलं जातं ते पूर्वी इतिहासकालीन मगध, आज बिहार असं संबोधलं जातं. त्याला मगाशी मी बोललो की ऐतिहासिक ज्याची नोंद मगध राज्य असं आहे. या मगध राज्याचा इतिहास हा दोन वंशाचा किंवा दोन घराण्याचा आहे. हा आपण पहिल्यांदा आधी समजून घ्यायला पाहिजे.
बौद्ध कालामध्ये शिशुनाग वंश या मगध राज्याचा राज्यकर्ता होता आणि या राज्याचा शिशुनाग वंशाचा पहिला संस्थापक शिशुनाग हाच होता. तो या वंशाचा राजा, पहिला राजा होऊन गेला. या शिशुनागाचा पाचवा राजा, शिशुनाग वंशातला पाचवा राजा बिंबिसार हा इसवी सन पूर्व पाचशे एक्क्याऐंशी ते पाचशे त्रेपन्न या काळात झाला. त्यानंतर बिंबिसार राजाचा पुत्र अजातशत्रू हा राजा झाला. या राज्याची राजधानी राजगृह अर्थात राजगीर असं होतं. अजातशत्रूच्या काळामध्ये राजगृह नगरीतून अजातशत्रूने आपला राज्यकारभार हा बदलण्याचं ठरवलं आणि त्यांनी अजातशत्रूने आपली राजधानी मगाशी सांगितल्याप्रमाणे पाटलीग्राम ह्या छोट्याशा खेळात नेलं होतं आणि त्या पाटलीग्रामचा विस्तार केल्यानंतर त्या पाटलीग्रामचं पाटलीपुत्र असं झालं, ज्याला आजचे भाषेमध्ये पाट पाटणा शहर असं म्हणतात. हे आपल्याला मी मगाशाप्रमाणे स्पष्ट करून सांगतो. ही पा ही पाटली पाटणा शहर किंवा पाटलीग्राम हे सोनभद्र नदी आणि गंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे. त्या ठिकाणी एक किल्ला बांधला आणि या या शहराचा विस्तार अजातशत्रूने केला. महादीन हा शिशुनाग वंशाचा शेवटचा राजा. या शिशुनाग वंशाचा शेवटचा राजा हा महानंदीन हा होता. या राजाने एका शूद्र जातीच्या राणीपासून मुलगा झाला या राजाला, त्याचे नाव होतं महापद्मन. या महापद्मनंदाने मगध राज्य बळकावलं आणि नंदवंशाची स्थापना झाली. म्हणजे जो काही मगाशी सांगितल्याप्रमाणे हा दोन घराण्याचा, दोन कुळाचा इतिहास होता तो आपल्या समोर आला असेल की शिशुनाग वंश आणि महानंद घराणं. या नंद घराण्याचा इथपर्यंतचा प्रवास हा आपल्या समजण्यासाठी मी सांगितलं. महानंदाने मगध राज्य बळकवलं आणि नंदवंशाची स्थापना केली ख्रिस्तपूर्व तीनशे बत्तीस ला. चंद्रगुप्त मौर्याने कौटिल्य, ज्याला चाणक्य म्हणतात आणि आजमितीमध्ये सुद्धा त्याच्या राजकारण, त्याने केलेल्या राजकारणाला चाणक्य नीती असं म्हणतात, ती सामदान भेदाची नीती, त्याच्या मदतीने नंद वंशाचा नाश केला आणि मौर्य वंशाला सुरुवात झाली. चंद्रगुप्ताच्या नंतर त्याचा मुलगा बिंदुसार हा राजा झाला, मगध देशाचा राजा झाला. हा बिंदुसार राजाच्या मृत्यूनंतर बिंदुसार राजाच्या मृत्यूनंतर इसवी सन पूर्व दोनशे त्र्याहत्तर साली त्याचा पुत्र अशोकवर्धन म्हणजे रा सम्राट अशोक राजा झाला. नाव जवळपास सारखं वाटत असले तरी बिंबिसार आणि बिंदुसार हे दोन वेगवेगळे आहेत हे आपल्या आता लक्षात आलं असेल. बिंबिसार हा गौतम बुद्धांच्या समकालीन होता, तर सम्राट अशोक हा दोनशे तीनशे वर्षानंतर बौद्ध झालेला राजा आहे. या सम्राट अशोकाचा इतिहास आपल्याला स्वचिंतनातून दोन अंगाने किंवा दोन बाजूने समजून घ्यायचा आहे. याचं कारण असं की पाच तारखेला पाच एप्रिल या तारखेला सम्राट अशोकाची जयंती मगाशी सांगितल्याप्रमाणे महाबोधी विद्या महाबोधी विहार येथे संपन्न होत नसून संबंध भारतभर संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं सम्राट अशोकाचा हे जीवनचरित्र सर्वांना कळावं या हेतूने आणि जे आंदोलन महाबोधी विहाराचं सुरू आहे ते महाबोधी विहारामध्ये आज मितीस ज्या ब्राह्मणांचा ताबा आहे आणि ते आपलं वर्चस्व सोडायला मागत नाही, या हेतूने आजचा विषय मी आपणाला देण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगितलं की हा इतिहास आपल्याला समजून घ्यायचा आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या दीक्षेआधी सम्राट अशोकाचा धर्म कोणता? तर सम्राट अशोक, काही लोक काही तत्वज्ञानी लोकांचं म्हणणं आहे की सम्राट अशोक हा जैन धर्माचा होता. काही विद्वान म्हणतात की सम्राट अशोक हा वैदिक ब्राह्मणी धर्माचा होता, तर काही म्हणतात की सम्राट अशोक हा शिवभक्त होता. त्या काळी वैदिक ब्राह्मणी धर्मात होणारा यज्ञयाग प्रसंगी पशुहत्येची चाल होती. त्याशिवाय देवतांना प्रसन्न करण्यासाठी पशूंचा बळी दिला जात असे, म्हणून सम्राट अशोक हा वैदिक ब्राह्मणी धर्माचा होता हे सिद्ध त्याच्या एका शिलालेखात म्हटले आहे की देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्या पाकशाळेत म्हणजेच खानावळीत दररोज अनेक प्राणी मारले जात असत. हा शिलालेख पुरावा सांगतो की सम्राट अशोक पूर्वी वैदिक ब्राह्मणी धर्मीय होता.
हा सम्राट अशोक त्यांना मान्य आहे, कारण हा सम्राट अशोक राज्य विस्ताराच्या दृष्टीने आणि यज्ञयागाचा समर्थक आहे. तर बौद्ध धर्मीय सम्राट अशोक हा बौद्ध धर्मीयांना अतिप्रिय आहे. या सम्राट अशोकाचा सर्व विश्व गौरव करते, कारण सम्राट अशोकाने मगाशी बोलल्याप्रमाणे युद्ध नको तर बुद्ध हवा असा संदेश दिलेला आहे. या सम्राट अशोकाचा भारताचा पहिला चक्रवर्ती सम्राट आहे. सम्राट अशोक या भारताचा पहिला चक्रवर्ती सम्राट आहे. त्याच्या राज्याचा विस्तार नुसतं मगध राज्य नाही तर पाकिस्तानपासून अफगाणिस्तान, बलुचिस्तानपर्यंत व काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचा अखंड भारत सम्राट अशोकाचा अधीन होता. आज अडीच तीन हजार वर्षे या भारताचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहून चिरस्मरणीय होऊन राहिला आहे. ते अशोकाच्या राज्य विस्तारामुळे नाही किंवा त्याच्या चक्रवर्तीपणामुळे नाही, तर त्याच्या कीर्तीचा जय जयकार हा त्याच्या राज्य विस्तारात, त्याच्या ऐशारामात किंवा त्याच्या अफाट संपत्तीत नाही, तर त्याच्या मनात असलेली करुणा, त्याचा आकाशासारखं मोठ्या मनात आणि त्याच्या धर्माचरणात, आपल्या प्रजेविषयी त्याच्या मनात असलेल्या प्रेमात, वात्सल्यात त्याची कशानेही बरोबरी होणार नाही, होऊ शकत नाही, तुलना करता येऊ शकत नाही. सम्राट अशोक बौद्ध धर्माकडे कसा वळला?
तुम्ही असं करा, समोर आहे ना.
खाली खाली केलं तर चालेल. सम्राट अशोक बौद्ध धर्माकडे कसा वळला तर आपल्या सर्वांना माहित आहे, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जो काही सम्राट अशोकाच्या आधिपत्याखाली असलेला भारत होता, त्या भारताचा खरं पाहिलं गेलं तर चंद्रगुप्तानेच विस्तार केलेला होता. इतिहास असं सांगतो की सम्राट अशोकाने त्याच्या मगध राज्यामध्ये झालेली दोन बंड फक्त मोडलेली होती. एक म्हणजे तक्षशिलेचं बंड आणि दुसरं उज्जैन बंड. ही दोन बंड मोडून त्याने जी शांतता प्रस्थापित केली होती त्यामुळे सम्राट अशोक हा सगळ्यांचा प्रिय होता. परंतु युद्धाच्या दृष्टीकडे जर बघितलं तर सम्राट अशोकाच्या आयुष्यामध्ये, इतिहासामध्ये कलिंग युद्धाची एकमेव नोंद आहे. या कलिंग युद्धामध्ये जी अतोनात हानी झाली ती सांगण्यात आला असं आहे की त्याच्या लेखामध्ये सांगितले गेलेलं आहे की सम्राट अशोकाचे या कलिंग युद्धामध्ये जवळजवळ एक लाख लोक कैद करण्यात आले.
जवळजवळ एक लाख लोक मारले गेले. तर या युद्धामुळे जी महामारी किंवा दुष्काळ किंवा भूकबळी जे काही आक्रोश माजला त्यामुळे याच्या दोन तीन पटीनं माणसं मेली. आणि हे जे त्याने सम्राट अशोकांना त्याच्या मनाला कलाटणी देऊन गेलं, त्याच्या मनाला पश्चाताप झाला. आणि अशा पश्चाताप दग्ध स्थितीत असताना बौद्ध इतिहास सांगतो की सम्राट अशोक असा उद्विग्न परिस्थितीत असताना बनते निग्रोध त्यांचा आवाज त्यांच्या कानी आला. अगदी सुमधुर गोड आवाजामध्ये बनते निग्रोध नेहमीप्रमाणे आपली चारिका करत असताना बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि म्हणत जात असताना तो धीर गंभीर आवाज सम्राट अशोकाच्या कानी आला. आणि मग सम्राट अशोकाने आपल्या सेवकाकरवी बनते निग्रोधांना बोलवून घेतलं आणि बनतेंना विचारलं की तुमची ही जी तेज कांती आहे आणि तुमचा सुमधुर आवाज आहे, तुम्ही कोणत्या धर्माचे, किंवा बौद्ध धर्म तेव्हा अफाट पसरलेलाच होता, पण हे कसं शक्य आहे? आणि भंते निग्रोधांच्या सांगण्यावरून मग सम्राट अशोकाने बौद्ध धर्म हा स्वीकारला. सुरुवातीला सम्राट अशोक अडीच वर्ष, जवळपास अडीच वर्ष उपासक म्हणून होते आणि अडीच वर्षानंतर सम्राट अशोकाने भिक्खू संघ ही दीक्षा घेतलेली होती. मोगलीपुत्र तिस्स त्यांचं नाव निग्रोध. या सम्राट अशोकाने इथपर्यंत आपल्याला समजलं की सम्राट अशोक धम्माकडे कसे वळले. सांगायचं तात्पर्य असं आहे की मी मगाशी सांगितलं की ज्या महाबोधी विहाराचा वाद सध्या सुरू आहे त्या अनुषंगाने विषय देत असताना मगाशी सांगितलं की काही विद्वानांचं म्हणणं असं आहे की सम्राट अशोक हा जैन धर्मीय होता, काहींचं म्हणणं होतं की तो शिवभक्त होता आणि काहींचं म्हणणं होतं की तो ब्राह्मणी धर्माचा होता. ही सम्राट अशोकाची स्थिती भगवान बुद्धाचा धम्म स्वीकारण्याच्या आधीची होती आणि या अर्थाने त्यांच्या पशु फक्त पशुहत्येची नोंद असलेली असल्यामुळे, क्षत्रिय म्हणून नोंद असलेली असल्यामुळे सम्राट अशोकाला वैदिक ब्राह्मणी धर्माचं म्हटलं जात असेल, पण याचा कुठेही पुरावा नाही असं अशोक चरित्र या ग्रंथाचे लेखक वासुदेव गोविंद आपटे यांच्या पुस्तकात लिहिलेला आहे. म्हणायचा मुद्दा असा आहे की सम्राट अशोकानेच ज्या महाबोधी विद्या महाबोधी विहाराचा हा आमरण जोपर्यंत उपोषण सुरू आहे त्या महाबोधी उद्यार महाबोधी विहार सम्राट अशोकाच्या कालीनच बांधलं गेलेला आहे. आणि हा धागा धरून जर ज्यांच्या ताब्यात विहार ते म्हणत असतील की सम्राट अशोक हा वैदिक ब्राह्मणी धर्मीय होता असं जर त्यांचं मत असेल तर या पुस्तकानुसार सम्राट अशोक हा वैदिक ब्राह्मणी धर्माचा होता अशी नोंद नसली नाही, परंतु तो त्याच्या काळामध्ये पशुहत्या ही होत होती इतकं त्या पुस्तकामध्ये नोंद आहे. दुसरी बाब अशी की मगाशी मी जो दोन घराण्याचा संबंध आपल्याला सांगितला, एक शिशुनाग वंशाचा आणि दुसरा चंद्रगुप्ताच्या घराण्याचा, हा जो संबंध सांगितला त्या मौर्य घराण्याचा शेवटचा राजा बृहद्रथ. या बृहद्रथाची आपल्या सर्वांना माहीत आहे, या बृहद्रथाची पुष्यमित्र शुंगाने हत्या केली आणि हे मौर्य साम्राज्य अधीन केलं. या पुष्यमित्र शुंगाच्या काळामध्ये आपल्या सर्वांना विदित आहे की तो बौद्ध धर्माचा कट्टर वैरी होता, विरोधी होता आणि त्याने बौद्ध धर्म नसताना बौद्ध धर्माचा नायनाट करण्याची कोणतीही गोष्ट सोडलेली नाही. अनेक भिक्खूंनाही ठार मारलेला आहे आणि अनेकांचा छळ केलेला आहे, अनेक विहार मंदिर विहार यांचा विध्वंस केलेला आहे. आणि पुस्तकामध्ये नोंद अशी आहे की या पुष्यमित्र शुंगाने जे महाबोधी विद्या महाबोधी विहार आहे त्यामध्ये शिवाची स्थापना केलेली आहे असं सांगितलं जातं. परंतु याच पुस्तकाच्या आधारे वासुदेव आपटे सांगतात की असा पुरावा उपलब्ध नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता या दोन गोष्टीने आपण जर का आंदोलनाचा आज विचार केला तर निश्चितपणाने तुम्हाला आम्हाला कळून येतं की जरी जरी सम्राट अशोकाला क्षत्रिय म्हणण्यात आला असलं, त्याचा पुरावा नसला तरी तो काळ वेगळा होता.
कारण तो बौद्ध धम्मीय झालेला राजा आहे. अशोक हा बौद्ध धम्मीय राजा झालेला आहे आणि जेव्हा अशोकाने बौद्ध धम्म स्वीकारला त्यावेळेला त्याने बौद्ध विहाराची स्थापना केलेली आहे आणि त्याच्याच काळामुळे बौद्ध विहार बांधलं गेलेलं असल्यामुळे हे बौद्ध झाल्यानंतरचा अशोकाचं विहार असल्यामुळे बौद्ध धम्मियांनाच मिळालं पाहिजे असा इतिहास सांगतो. दुसरी गोष्ट, जरी आपण पुष्यमित्र शुंगाचा हा आधार घेऊन जरी बोललो तरी पुष्यमित्र शुंगाने जरी पुरावा नाही असं त्यांचं म्हणणं आहे, ही शिवमूर्ती जरी तिथे ठेवलेली असली तरी इतिहास हीच ग्वाही देतो की जर मूळ स्वरूपामध्ये महाबोधी विहार हे बौद्धांचं होतं आणि बुद्धाचंच होतं, सम्यक संबुद्धाचंच होतं, तर सम्यक संबुद्धाचं बुद्ध विहार बौद्धांना मिळालंच पाहिजे. आणि त्या अनुषंगाने जर हे आंदोलन सुरू आहे तर सर्वांना अशी विनंती आहे की या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचा आणि आपला हा हक्क अधिकार जो आहे तो आपण मिळा मिळवण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. सम्राट अशोकाने दुसरी महत्वाची गोष्ट अशी केली ती ही की त्या काळामध्ये शिक्षण सहजासहजी फक्त राजेशाही घराण्यापुरता मर्यादित होतं, परंतु सम्राट अशोकाचं धारणा अशी होती की पुरुष आणि स्त्री मिळून समाज बनतो आणि पुरुष आणि स्त्री बनून जर समाज बनत असेल तर तो समाज धार्मिक आणि नीतिमान व्हावा. या दृष्टिकोनातून सम्राट अशोकाने त्याच्या राज्याचा जिथपर्यंत विस्तार होता त्या प्रत्येक ठिकाणी, म्हणजे अगदी पाकिस्तानपासून ते अफगाणिस्तानपर्यंत आणि आपण म्हणूया की काश्मीरपासून ते मुंबईपर्यंत म्हणा किंवा कन्याकुमारीपर्यंत म्हणा, हा तो त्याचा राज्याचा जो विस्तार होता त्या प्रत्येक ठिकाणी सम्राट अशोकाने माणसाला नीतिमान बनवण्यासाठी जवळजवळ तेवीस चोवीस महाविद्यालय बांधली, म्हणजे ज्यांना विद्यापीठ म्हटलं जातं असे मत विद्यापीठाची निर्मिती केली आहे. त्यातलं महत्वाचं सांगण्यासारखं आहे की ते म्हणजे नालंदा विहार, तक्षशिला विहार, अशा तऱ्हेची जवळजवळ तेवीस विहार सम्राट अशोक काळामध्ये निर्माण झालेली आहे, माणूस नीतिमान व्हावा म्हणून. ती नावं मी फक्त आपल्याला सांगतो आणि माझ्या विषयाला थोडासा विराम द्यायचा प्रयत्न करतो. झाले का गुरुजी? बघा, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की माणूस जोपर्यंत नीतिमान होत नाही, शीलवान होत नाही, तोपर्यंत माणूस प्रजेच्या दृष्टीने आणि राजाच्या दृष्टीने चांगला राज्यकारभार करू शकत नाही. म्हणून सम्राट अशोकाने मी सांगितलं की उज्जैन विद्यापीठाची निर्मिती केली, त्यानंतर गांधार विद्यापीठाची निर्मिती केली, उदंतपूर विद्या विश्व विश्वविद्यालय बांधलं, सारनाथ विद्यापीठाची निर्मिती केली, मथुरा विद्यापीठाची निर्मिती केली, इदंतपूर विद्यापीठ दोंतपूर ज्याला म्हणतात, या दोंतपूरला जगन्नाथपूर असं आजच्या भाषेत म्हणतात, ते त्याची त्या विद्यापीठाची निर्मिती सुद्धा अशो सम्राट अशोककालीन आहे. हे कलिंग देशातलं उदाहरण आहे. गोंदियापासून आठ किलोमीटर अंतरावरील नागरा येथील विद्यापीठाची, पवनी विद्यापीठाची, श्रीनगर विद्यापीठ, गिरनार विद्यापीठ, एरागुंडी विद्यापीठ अशी अनेक तऱ्हेची विद्यापीठ माणसाला नीतिमान बनवण्यासाठी या सम्राट अशोकाने आपल्या राज्यामध्ये निर्मिती केली. आणि म्हणून सम्राट अशोकाच्या या कारकिर्दीला भारताचा सुवर्णकाळ असं म्हणतात. आणि हा सुवर्णकाळ पुढे यायचा असेल आणि हे महाबोधी विद्याविहार बौद्धांचंच आहे, या अनुषंगाने आपण जर प्रयत्न केला तर निश्चितपणे आपल्या प्रयत्नाला यश येईल. आणि म्हणून आपण सर्वांनीच या आंदोलनामध्ये या आपला सर्वांचा सहभाग नोंदवावा आणि आपला हक्क आपण प्राप्त करावा एवढीच्या दृष्टिकोनातून या विषयाच्या अनुषंगाने मला LOKJYOTI MARATHI या चॅनलचे सन्माननीय आदरणीय खिल्लारे गुरुजी जे अहोरात्र धम्माच्या प्रचार प्रसारासाठी आपलं कार्य करत असतात, त्यांच्या अनुषंगाने मला ही आज बोलण्याची संधी मिळाली. मी माझ्या वैयक्तिक विचारानुसार हा विषय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही चूक असल्यास मला क्षमा असावी आणि गुरुजींनी मला जी ही सुवर्ण संधी दिली त्याबद्दल मी खिल्लारे साहेबांचं मनापासून आभार मानतो. माझा हा विषय थोडक्यात संपवतो. जय भीम. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. पुन्हा या महान राजाच्या जन्मदिनी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, कल्याण हो अशी कामना करतो. जय भीम, जय बुद्ध.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.